हे हिरवे वांगींचा वाण इथं लावण्यात आलेला आहे. आता फ्लॉवरिंग स्टार्ट झालेली आहे. फळं पण लागतील, कदाचित कुठं कुठं तयार झाले असतील. अतिशय उत्पादनक्षम असा हा वाण आहे. लांब हिरव्या पांढऱ्या रंगाची फळं असतात आणि भरपूर असं यांचं उत्पादन निघत असते. 2-3 अशी झुपक्याने फुलं येत असतात. हॉटेल आणि काही कार्यालय वगैरे मोठाल्या कार्यांमध्ये या फळाला फार मागणी असते. असं गोलसर लांबसर असं हिरवं पांढरं अतिशय सुंदर हे फळ येत असतं. याचं आम्ही इथे बीजोत्पादन करीत आहोत. 3 लाईनींनी पूर्ण पेस झाकून टाकलेला आहे.